मिरज तालुक्यातील विजयनगर म्हैसाळ येथे अज्ञात चोरट्यांनी बंद घर फोडून 5 तोळे सोन्याच्या दागिन्यासह 25,000 रुपयांची रोकड असा जवळपास 4 लाखांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. घटनेची माहिती समजताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत अधिक माहिती अशी की विजयनगर येथील गंगूबाई मारुती शिंदे व त्यांचे कुटुंबीय काही कामानिमित्त मुंबईला गेले होते. दरम्यान सोमवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराचे कुलूप कडी कोयंडा कशाने तरी तोडून घरात प्रवेश करून घरातील कपाटात ठेवलेले सुमारे 5 तोळे सोने व 25,000 रुपये रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली. सदरची घटना सोमवारी सकाळी स्थानिकांच्या निदर्शनास आली. त्यांनी शिंदे कुटुंबियांना याबाबतची कल्पना दिली. दरम्यान सलगर येथे राहणारे त्यांच्या मावस भाऊ अनिल कांबळे हे घटनास्थळी येऊन याबाबतची माहिती मिरज ग्रामीण पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी करून माहिती घेतली. दरम्यान ग्रामीण भागात बंद घरे फोडण्याच्या अज्ञात चोरट्याकडून पुन्हा सुरू आहे असून पोलीस प्रशासनाकडून अशा घरफोड्या चोरांना आळा घालण्यासाठी तात्काळ चोरट्यांवर कारवाई करण्याची स्थानिक ग्रामस्थांनी मागणी केली आहे.
मी अनिल कांबळे, सलगरे, राहणार सलगरे. हे माझी मावशी आणि माझी मावस बहीण इथं राहतात महिषा विजयनगर स्टेशनवरती. आणि सकाळी माझ्या लता मारुती शिंदे बहीण आहे, मावस बहीण, आणि गंगूबाई मारुती शिंदे ही मावशी आहेत माझ्या. तर सकाळी मला फोन आला की असं असं रात्री घरफोडी झालेली आहे आणि जरा जाऊन बघ. तर मी इथले स्थानिक लोकांशी जरा चर्चा केली आणि बघितलं तर घरात अस्तव्यस्त कपडे वगैरे पडलेले आहेत आणि सोन्याचे 2 तोळेची नेकलेस, 1.5 तोळ्याची चैन, 1 तोळ्याचं मंगळसूत्र आणि 4 मुगवट असं सोन्याचा ऐवज लंपास केलेला आहे, चोरट्यांनी चोरून नेलेला आहे. त्याचबरोबर एक 20-25 हजार रुपये, 40,000 होते, त्यातले एक 10-15 हजार रुपये सापडले नाहीत त्यांना आणि बाकीचे दरवाजाला अडकवलेले पैसे होते ते घेऊन गेलेले आहेत. आणि अशा चोरट्या लोकांनी म्हणजे रात्रीच्या वेळी इथं कोणी नसलेलं बघून घरफोडी केलेली आहे. त्यांना इथल्या लोकांना, स्थानिक लोकांना अभय मिळावा आणि या अशा लोकांच्यापासून प्रशासनानं थोडीशी दक्षता घेऊन त्यांच्यावर कडक कडक कारवाई केली पाहिजे. अशा चोरट्यांना जेरबंद करावं, हीच एवढीच आपली इच्छा व्यक्त करतो.